Hi guys, good evening. आज आमच्याकडे होळीची पार्टी, आमच्याकडे इन the sense आम्ही ठेवली आहे. सो आता त्याची प्रिपरेशन झाली आहे. फूडमध्ये आहे चिकन, भाकरी, अं, गुलाबजामुन, हराभरा कबाब, water and juice. So preparation तुम्ही बघू शकता. चिकन दाखवते तुम्हाला मी कसं आहे ते. Just hold on. हे आहे चिकन. हे इकडे ये. हाय ब्लॉग, काय म्हणतोय?
हाय. काय नाही, आज आमच्याकडे सर्व आमच्या बिल्डिंगचे माणसं येणार आहेत जेवण्यासाठी. खास पार्टी ठेवलेली आहे, होळी स्पेशल पार्टी ठेवली आहे माझ्या बायकोनी, प्रीतीने.
कोणी ठेवली पार्टी?
तर आता सर्व एन्जॉय करणार आहेत. थोड्या वेळाने तुम्हाला त्यांच्यासोबत आम्ही भेट करून देतो.
पण नक्की काय काय आहे तुमच्या?
आज आमच्याकडे आहे हराभरा कबाब आहे, परत चिकन मसाला आहे, राईस आहे
हम्म. आणि
आणि सलाड आहे
गुलाबजामुन नाही सांगितलं तुम्ही.
आणि गुलाबजामुन. बरोबर, गुलाबजामुन पण आहेत. तर या तुम्ही पण थोड्या वेळाने पुन्हा भेटूया.
ओके, पण तुम तुम्ही हे जेवण ऑर्डर केलंय की तुमच्या तुमच्या ओके, मग तुम्ही कोणत्या प्रकारच्या ऑर्डर्स घेता?
आम्ही स्वतः बनवलेलं आहे सद्गुरू कॅटरर्सने. ओके. आम्ही सर्व प्रकारच्या ऑर्डर देतो, veg, non veg, birthday party, नामकरण विधी, लग्न सोहळा, साखरपुडा, अशा सर्व प्रकारचे आम्ही ऑर्डर घेतो. सत्यनारायणची महापूजा, तसेच विविध मंडळाचे भंडारे असतात, ते पण आपण करतो.
ओके ओके,
आपण पन्नासपासून ते कमीत कमी पाच एक हजारपर्यंत लोकांचं जेवण असेल तर आपण करतो.
तर तुमच्या किचनची टूर कधी करा करणार आम्हाला?
आम्ही आता लवकरच एक नवीन आता एक चालू आहे आमचं शॉप घ्यायचं.
हम्म.
तिथे आपण शॉप घेतल्यावरती नक्की तुम्हाला आमच्या किचनची टूर करू.
पण तुमचं आता जेव्हा काम असेल लग्नाचं तेव्हा आम्हाला डेफिनेटली तुमची टूर करायला आवडेल.
नक्की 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 नक्की. धन्यवाद.
Thank you. Hi guys, hi guys, बघू शकता हे लोक जेवतायत आता. ए हाय बोला.
ए हाय बोला सगळी. ए हाय हाय. दिशा.
तुम्ही हाय बोला. ए हाय बोला.
हाय.
आज काय आहे एक्झॅक्टली?
आज हराभरा कबाब आहे, हराभरा कबाब आहे.
हे दाखवा तुमच्याकडे आज काय काय आहे.
हे बघा, आमच्याकडे हराभरा कबाब ठेवले आज.
अजून काय आहे?
अजून गुलाबजामुन आहे, कांदा आहे, पाव आहे, गाजर आहे, काकडी आहे, चिकन सॉस आहे, चिकन आहे
अच्छा, ओके, चिकन
आणि वेफ काय पापड पापड आहे.
पापड. ओके, त्यांना बोलवायचं का जेवायला आपल्याकडे?
हा, या या सगळ्यांनी या.
सगळ्यांनी या. तुम्हाला काय बोलायचं का काही?
हाय.
जेवायला बोलवायचं या लोकांना?
हा हा, बोलवायचं आहे.
आपल्याकडे जेवायला बोलवायचंय का? मग बोला त्यांना, सगळ्यांना सांगा.
सगळ्यांनी जेवायला या. हा,
काय मग आज कसली पार्टी आहे तुमच्याकडे?
होळीची पार्टी आहे आमच्याकडे.
अच्छा, होळी पार्टी आहे.
हा,
ओके ओके. मग रंगपंचमीला कुठे आहात तुम्ही?
आम्ही इथेच आहोत.
हा, मग रंगपंचमीला पोळ्या बिळ्या बनवणार की नाही?
हा, पो पोळ्या बिळ्या बनवणार, तयारी करायची आहे उद्या.
अं, या काकींकडे सगळ्यांनी पोळ्या खायला सगळ्यांना इन्व्हाइट करा.
हा, या सगळ्यांनी पोळ्या खायला या.
हे सगळ्यांना पोळ्या खायला बोलवा.
पुरणपोळी स्पेशल येऊया.
कुणी जेवण वेस्ट नाही करायचं आहे, नाही मी घरी बांधून देणार, पिशवीत टाकून.
बर्गर खाताय तर चिकन पण खायचंय.